मला आता खरंच काळजी वाटायला लागली की पूर्ण प्रकरण म्हणजे ह्याच्यात न्याय मिळेल की नाही देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल की नाही वैभवीला न्याय मिळेल की नाही धनंजय देशमुखांना न्याय मिळेल की नाही अनेक गोष्टींची चौकशी नीट होताना दिसत नाही आहे कोण याच्यामागे खरं होतं ते येताना दिसत नाही आहे मोठ्या नेत्याचं नाव म्हटलं गेले गेलं होतं तर ते मोठा नेता एक्झॅक्टली कोण होता आणि त्याच दबावामुळे हे सगळं नीट चौकशी होत नाही आहे संतोष देशमुख यांना आज जाऊन दोन महिने पूर्ण झाले आणि मला आता खरंच काळजी वाटायला लागली आहे की पूर्ण प्रकरण म्हणजे याच्यात न्याय मिळेल की नाही देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल की नाही वैभवीला न्याय मिळेल की नाही धनंजय देशमुखांना न्याय मिळेल की नाही कारण अनेक गोष्टी लपवल्या जात आहेत अनेक गोष्टींची चौकशी नीट होताना दिसत नाही आहे कोण याच्यामागे खरं होतं ते येताना दिसत नाही आहे कारण आपल्याला जर आठवत असेल की पहिल्याच दिवशी नऊ डिसेंबरला जी स्कॉर्पिओ गाडी मिळाली होती त्याच्यात दोन मोबाईल होते आणि आपल्याला असं सा सांगण्यात आलं की साथी मदे दाले हे डेटा रिकव्हरीसाठी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये पाठवण्यात आले आहेत तर आज दोन महिने पूर्ण झालेत म्हणजे किती वेळ लागणार आहे या डिपार्टमेंटला चौकशी करायला आणि डेटा रिकवर करायला कुठेतरी मला असं वाटतंय की तो जो मोठ्या नेत्याचं नाव म्हटलं गेले गेलं होतं तर ते मोठा नेता एक्झॅक्टली कोण होता आणि त्याच दबावामुळे हे सगळं नीट चौकशी होत नाही आहे असं मला कुठेतरी वाटायला लागलं आहे दुसरी गोष्ट म्हणजे जे अवादा कंपनीकडनं जी खंडणी मागण्यात आली होती ती खंडणी शासकीय बंगल्यामध्ये म्हणजे सातपुडा येथे हा सगळा व्यवहार झाला असं सुरेश दस म्हणाले होते आणि अगदी पब्लिक मीटिंगमध्ये म्हणाले होते सगळ्या माध्यमांनी ते दाखवलं होतं मग जर हे शासकीय बंगल्यामध्ये झालं होतं याचा अर्थ या खंडणी प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे देखील इन्व्हॉल्ड आहेत आणि म्हणूनच ही नीट चौकशी होणार नाही आणि मुंडेंनाही काही होणार नाही नाही काही होणार नाही असं आत्ताचं चित्र दिसतंय मला आणि म्हणून मी सातत्याने ते विषय लावून धरती आहे त्यांचे अनेक प्रकरणं मग त्यांचे आर्थिक व्यवहार जमिनी मणा सगळं सगळं बाहेर आणलं ते त्याच्यासाठी कारण कुठेतरी मोठ्या प्रमाणावर हे प्रकरण दाबलं जाईल अशी शंका मला वाटते आहे म्हणून मी आधी वाल्मी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध आर्थिक कसे आहेत ते दाखवले कंपन्यांचे डिटेल्स दिले ऑफिस ऑफ प्रॉफिट of दाखवलं कृषी घोटाळा दाखवला कुठेतरी असं वाटतंय की मुख्यमंत्री आणि अजित पवार हे दोघही त्यांची पाठराखण करत आहेत त्यांना राजकारणात बाहेर पडू द्यायचं नाही आहे आणि म्हणूनच त्यांचे मित्र म्हणून त्यांना ती कारवाई करायची नाही आहे आता जनतेनी हे लावून धरायला हवं आहे आणि कुठल्याही प्रकारे आपण त्यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे त्याशिवाय न्याय होणार नाही कारण एका सामान्य माणसाला कोणताही नेता चिडू शकत नाही आणि अशी जी कृत्य इतकी निर्दयी कृत्य जी झाली आहेत ती होऊ नये म्हणूनच आज आपण लढतोय आणि ते लढत राहूया की पुन्हा महाराष्ट्रात संतोष देशमुख झाला नाही पाहिजे असं हे जे कृत्य झालं निर्घृण कृत्य ते परत कधी झालं नाही पाहिजे